महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट ही गेल्या काही वर्षातील सर्वात मोठी घटना मानली जाते. जसे की आपल्याला माहितीच आहे, दोन हजार तेवीस मध्ये Ajit Pawar यांनी पक्षात बंडखोरी करत भाजप सोबत हातमिळवणी केली आणि ते महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन गटात विभागला गेला, तो म्हणजे एक Sharad Pawar यांचा गट आणि दुसरा Ajit Pawar यांचा गट. पुढे या फुटीमुळे राज्याचं राजकारण थ्री सिक्स्टी डिग्री पालटलं आणि सर्वच राजकीय समीकरणं बदलली आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही गटांमधील नेते वेळोवेळी एकमेकांवर टीका करताना दिसले. परंतु गेल्या काही महिन्यात Sharad Pawar आणि Ajit Pawar यांचे एकाच व्यासपीठावर दिसणं, त्यांच्यातील संवाद आणि काही नेत्यांची सूचक विधानं यामुळे दोन्ही गट एकत्र येण्याच्या शक्यतेबाबत चर्चा सुरू झाल्या. दरम्यान आज शरद पवारांच्या नेत्यानं एक मोठं विधान केलंय. मात्र त्यांनी अजित पवारांना एकत्र येण्यासाठी एक अट घातली. ती अट नेमकी काय याचाच आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा रंगताना पाहायला मिळतात. या चर्चांचं कारण म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांकडून करण्यात येणारे सूचक विधानं. त्यामुळे Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्र येण्याबाबत आये दिन तर्कवितर्क लावले जातात. तसेच या चर्चांमागचं आणखीन एक कारण म्हणजे Sharad Pawar आणि Ajit Pawar हे अनेकदा एकाच व्यासपीठावर आल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं होतं. एवढाच नाही तर दोघांमध्ये अनेकदा संवादही झाल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्यासंदर्भात काही नेत्यांकडून दावे प्रतिदावे केले जातात. दरम्यान आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा आमदार rohit pawar यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भात मोठं विधान केलंय. rohit pawar म्हणालेत, Ajit Pawar यांनी भाजपाची साथ सोडली तर आम्ही एकत्र येण्याचा विचार करू. होय, हे असं मोठं विधान rohit pawar यांनी आज एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय. त्यामुळे त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का किंवा दोन्ही राष्ट्रवादी पक्षांनी एकत्र यावं का, काय वाटतं असा प्रश्न विचारण्यात आला असता rohit pawar यांनी म्हटलंय की मी तुम्हाला सध्या एकच सांगतो की आम्ही भाजपाच्या विरोधात आहोत, भाजपाच्या विचारसरणीच्या विरोधात आहोत. त्यामुळे उद्या भविष्यात Ajit Pawar यांनी भाजपची साथ सोडली आणि Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांच्याबरोबर पुरोगामी विचाराबरोबर राहण्याचा विचार केला तर त्यावेळेस आम्ही विचार करू. मात्र ते जर भाजपा बरोबर असतील तर आम्ही एकत्र येऊ शकत नाही. पण अजित पवारांनी भाजपाला सोडलं तर आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण काय करायचं हा निर्णय घेतला जाईल, हे असं मोठं विधान rohit pawar यांनी केलंय.
शेवटी काय, rohit pawar यांनी Ajit Pawar यांच्याबाबत मोठं विधान केल्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांनी पुन्हा एकदा जोर धरलाय. मात्र Ajit Pawar यांनी भाजपाची साथ सोडली तर आम्ही एकत्र येण्याचा विचार करू असं म्हणत rohit pawar यांनी Ajit Pawar यांना एक प्रकारे भाजपाची साथ सोडण्याची अटच ठेवली आहे. खरं तर rohit pawar यांच्या या विधानाने दोन्ही गट एकत्र येण्याच्या शक्यतेला नवं वळण मिळालंय. त्यामुळे पुढे काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.